नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 शुक्रवारला पर्व 14/2 मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता सोफा सेटसाठी राहील. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता टी टेबल काससाठी राहील. चौथा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. पाचवा एक विजेता लोखंडी कूलर 3.5 फूटसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 शुक्रवारला पर्व 14/2 मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पाच ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय कवडू क्षीरसागर साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता सोफा सेटसाठी राहील.
वैशाली श्रीधर बोबडे, ग्राहक क्रमांक 71365, राहणार मजरा, सोफा सेटचे विजेते. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. सुषमा डोमरे, ग्राहक क्रमांक 70933, राहणार टाकळी, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. हर्षाली मोहुर्ले, ग्राहक क्रमांक 69745, राहणार चंद्रपूर, टी टेबल काचचे विजेते. चौथा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. चांद अली, ग्राहक क्रमांक 71839, राहणार राजूर कॉलनी, ड्रेसिंग टेबलचे विजेते. पाचवा एक विजेता लोखंडी कूलर 3.5 फूटसाठी राहील. सुरेखा गौरकार, ग्राहक क्रमांक 70423, राहणार आशी, लोखंडी कूलर 3.5 फूटचे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते.
धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 शुक्रवारला पर्व 14/2 मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पाच ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 14/2 मधील शुक्रवारचा आहे. रविवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.